नमस्कार, मी वैष्णवी ज्ञानेश्वर पाटील, इयत्ता 5वी अ, एटे झावरे माध्यमिक विद्यालय जळगाव या शाळेची विद्यार्थिनी आहे. माझ्या कथेचे शीर्षक आहे अभ्यासाचे वेड. मित्रांनो, जान्हवी नावाची एक छोटी मुलगी होती. ती 7वी इयत्तेत शिकत होती. तिला रोज मोबाईलमध्ये व्हिडिओ गेम खेळणे, तासनतास मोबाईल, TV पाहण्याची आवड होती. तिची ही आवड सवयीत बदलल्याने, गेम न खेळल्याने, TV न पाहिल्याने ती अस्वस्थ व्हायची, चिडचिड करायची. तिचे कशातच लक्ष लागायचे नाही. एवढंच काय, तर कधी कधी जेवताना, अभ्यास करताना ती मोबाईलच्या विश्वात हरवून जायची. तिच्या आईला तिच्या अशा वागण्याचा खूप राग यायचा. कितीदा सांगूनही त्या तिला तिच्या अशा वागण्यापासून परावृत्त करू शकल्या नव्हत्या. अशातच जान्हवीची घटक चाचणी परीक्षा झाली. एरवी वर्गात पहिली येणारी जान्हवी परीक्षेनंतर शांत शांत राहू लागली. 2 दिवसानंतर जान्हवीच्या एका एका पेपरचे गुण समजू लागले. तसा तिचा अबोला व अस्वस्थपणा अजूनच वाढला, कारण जान्हवीला प्रत्येक विषयात खूप कमी गुण मिळाले होते. तिची ही अस्वस्थता पाहून जान्हवीची आई तिला बोलली, जान्हवी बेटा, काय झाले आहे? त्यावर जान्हवी म्हणाली, काही नाही. तिचा हा त्रागा पाहून जान्हवीची आई पुन्हा जान्हवीला म्हणाली, मग तू दुःखी का आहेस? त्यावर जान्हवी म्हणाली, मला परीक्षेत खूप कमी गुण मिळाले आहेत, अभ्यासही झाला नव्हता. त्यावर आई मनातल्या मनात हसली, कारण जान्हवीला अभ्यासाचे महत्त्व समजवण्याची हीच खरी वेळ होती. आईला एक युक्ती सुचली. ती युक्ती आईने जान्हवीला सांगितली. आई म्हणाली, दिवसभर तू मोबाईल खेळून अभ्यास न करता तू परीक्षेत चांगले गुण मिळवू शकतेस. जान्हवी उत्सुकतेने म्हणते, ते कसे ग आई? त्यावर आई म्हणते, तू रोज रात्री एका विषयाचे पुस्तक उशाखाली घेऊन झोपायचे व सकाळी उठून तेच पुस्तक पुन्हा दप्तरात ठेवायचे. मग पुस्तकातील सगळे धडे हळूच तुझ्या डोक्यात शिरतील. जान्हवी असं मोबाईल खेळत असताना आईने सांगितल्याप्रमाणे 7 दिवस सतत करते. परंतु 7 दिवसानंतर जान्हवीला कळते की तिच्या डोक्यात एकही धडा शिरलेला नाही.
तेव्हा जान्हवी आईकडे जाते आणि म्हणते, आई, तुझी युक्ती काहीच कामाची नाही. त्यावर आई म्हणते, तू पुस्तक उशाखाली किती वेळ ठेवलेस? जान्हवी म्हणते, 9-10 तास. आणि व्हिडिओ गेम किती वेळ खेळलीस? 4-5 तास, ती उत्तर देते. त्यावर आई म्हणते, झोपायचे काही तास व व्हिडिओ गेमचे काही तास जर तू अभ्यासासाठी the less तर? तेव्हा जान्हवीला तिची चूक कळते व ती नियमितपणे अभ्यास करते. तिचं अभ्यासाचं वेळ इतकं वाढतं की भर रात्री सुद्धा आईला पुरे झाला अभ्यास असे सांगावे लागते. तात्पर्य इतकंच की निश्चय केलेला एक क्षणही आपले भविष्य बदलू शकते. धन्यवाद.